नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुजरात शहरी विकासाच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त आणि शहर विकास वर्ष 2025च्या शुभारंभानिमित्त अनेक विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालं. या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गांधीनगरमध्ये 5536 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचे उद्घाटन आणि पायाभरणी झाली आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आजपासून 3 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते वॉशिंग्टन DC मध्ये अमेरिकी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. पुडुचेरी येथून 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 साठी 25 दिवसीय काउंटडाऊनला सुरुवात झाली आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभात सहभाग दर्शवलाय. विदेश मंत्री डॉक्टर जयशंकर यांनी दिल्लीमध्ये परराष्ट्र मंत्रालयाच्या सल्लागार समितीची बैठक घेतली आहे. ऑपरेशन सिंदूर आणि आतंकवादाविरुद्ध भारताच्या शून्य सहिष्णुतेच्या धोरणावर सखोल चर्चा झाली आहे. उत्तर कोरियानं अमेरिकेच्या $175 अब्ज गोल्डन डोम क्षेपणास्त्र संरक्षण योजनेवर टीका केली आहे. हे पाऊल अतिशय धोकादायक असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. सरकार आदिवासी समुदायांच्या उत्थानासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे, असे आदिवासी कार्यमंत्री जुएल ओराम यांनी सांगितलं असून त्यांनी मागील दशकात त्यांच्या सामाजिक आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी करण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण उपक्रमांचा उल्लेख केलाय. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील भारतातील सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळानं सिंगापूर सरकार, शैक्षणिक संस्था, माध्यमे आणि व्यवसायातील वरिष्ठ प्रतिनिधींची भेट घेतली आहे. या दरम्यान शिष्टमंडळानं पहलगाम दहशतवादी हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरुद्ध भारताच्या नवीन सामान्य बदलांबद्दल चर्चा केली आहे. मालदीवचे परराष्ट्र मंत्री अब्दुल्ला खलील यांनी पहलगाम आतंकवादी हल्ल्याची कडक निंदा केली आहे. त्यांनी आतंकवादाच्या सर्व स्वरूपांविरुद्ध लढ्यात भारतासोबत मालदीवची एकजूट आणि ठाम समर्थन व्यक्त केलंय. खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालील बहुपक्षीय शिष्टमंडळानं कतारचा अधिकृत दौरा पूर्ण केलाय. त्यांच्या 2 दिवसांच्या भेटीदरम्यान शिष्टमंडळानं वरिष्ठ कतारी अधिकारी, कतारच्या शैक्षणिक संस्थांचे सदस्य आणि थिंक टँक यांच्याशी उच्चस्तरीय चर्चा केली आहे. सरकारने ॲडव्हान्स ऑथोरायझेशन धारक, एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट्स आणि स्पेशल इकॉनॉमिक झोन मधील युनिट्सनी केलेल्या निर्यातीसाठी निर्यात केलेल्या उत्पादनांवर शुल्क आणि करमाफी योजनेअंतर्गत लाभ पुनर्संचयित केले आहेत. पुढील महिन्याच्या 1 तारखेपासून लाभांची पुनर्संचयितता लागू होईल.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी प्रगत मध्यम लढाऊ विमान कार्यक्रमासाठी अंमलबजावणी मॉडेलला मान्यता दिली आहे. वैमानिक विकास संस्था भारतीय उद्योगांच्या भागीदारीत या प्रकल्पाचं नेतृत्व करेल. हे मॉडेल सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांसाठी समान संधी सुनिश्चित करते. भारतीय कंपन्या संयुक्त उपक्रम किंवा संघांकडून बोली लावण्यास परवानगी देते. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत राज्यातील कातळ शिल्पांचा समावेश व्हावा म्हणून सर्व माहिती संकलित करून रोडमॅप तयार करावा अशा सूचना सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिल्या असून स्पॅनिश शिष्टमंडळाच्या भेटीनंतर या प्रस्तावावर भर देण्यात आलाय. भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळानं जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस आणि ब्लॅक रॉक फायनान्शियल मॅनेजमेंटच्या संयुक्त उपक्रमाला Jio BlackRock asset management private लिमिटेडला म्युच्युअल फंड व्यवसाय सुरू करण्यासाठी नोंदणी प्रमाणपत्र प्रदान केलंय. या निर्णयामुळे मुकेश अंबानी यांच्या नेतृत्वाखालील जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस आता म्युच्युअल फंड क्षेत्रात प्रवेश करणार आहे, ज्यामुळे या उद्योगात स्पर्धा वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोरियातल्या गुमी इथं सुरू असलेल्या आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या सर्विन सेबॅस्टियननं भारतीय पदकाचं खातं उघडलंय. पुरुषांच्या 20 किलोमीटर चालण्याच्या स्पर्धेत त्याने कांस्य पदक जिंकलंय. स्वित्झर्लंडमध्ये झालेल्या world para athletics grand prix स्पर्धेत महेंद्र गुर्जर यांनी पुरुष F42 भालाफेक प्रकारात 61.17 मीटर फेक करत जागतिक विक्रम प्रस्थापित केलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा news uncut.